श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजा
रामचंद्र भगवान की,
पवनसुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. कोणाही नाही दुर्दशा, कोणाही नव्हती हीन मानसा, श्रीराम भजनी उल्हासा सावकाश नांदती.
कोणालाही दुर्दशा नव्हती, कोणालाही महाराज असणारी गरिबी नव्हती, सगळ्याला समान कायदा होता असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आय उदिम कोणाशी उदिमन एकमेका करणे, अक्षराचे खरे नाणे, जैसे देणे तैसे घेणे, कोणाशी उणे असे ना.
अक्षराचं नाणं महाराज घेण्यासारखं देण्यासारखं. आता महाराज असताना अशा प्रकारचे आहे ना, आम्ही जर समजा एखादे समजा 1 लाख रुपये दिले आणि तेवढेच वापस करायचं, तिथं समान कायदा नव्हता महाराज असताना. दुसरं काही असताना घेतलं, घ्यायचं द्यायचं, या मापानं द्यायचं त्या मापानंच घ्यायचं. नाही तर काही जागी महाराज या मापानं घ्यायचं आणि बाई ती दुसऱ्यावर देते वेळेस म्हणजे दुसरं माप आणते, असं काही त्या गावात नव्हतं असं त्या ठिकाणी बोलू लागले.
एकच वस्तू देता घेता एका बोलाची कथा, एका वाचून सर्वता दुजी वार्ता असे ना.
दुसरी वार्ता नव्हती महाराज, एकच बोलायचं आणि एकच असलं सांगायचं. एकवचनी माणसं होते महाराज, दुसरी वार्ता त्या ठिकाणी नव्हती असं त्या ठिकाणी बोलू लागले.
दुजेपणे दे दलाल टाकून पाहे तात्काळ, सर्व सेनेतान लागे पळ घेऊन सबळ जात.
अहो महाराज, दुजेपणाचा दलाल त्या गावामध्ये नव्हता. कारण दलाल कसा असतो महाराज, कारण ठकूर सत्य महाराज, म्हशीच्या बाजारात जा, दलाल जातात महाराज. दलाल कसे असतात, ज्या ठिकाणी महाराज असतात म्हैस याची राहती आणि घेणारा दुसरा असते आणि तिसरंच मध्ये शिरते, याला काही कळत नाही म्हणते, थांबा म्हणते सोडू, एवढ्याला घ्यावंच लागते, मला काहीच घेणं नसते. असा दलालाचा तिथे भेद काही चालत नव्हता असं त्या ठिकाणी बोलू लागले.
जे ते ज्याची उडी पडे सर्वच्याची जीवित बुडे, काही उपाय न चले पुढे पडे रोकडे अनर्थी.
अहो दलालाचं त्या गावामध्ये चलून देत नव्हते ना महाराज, कारण एक वचनी एक खरे बोलले होते महाराज, म्हणून असा विषय त्या ठिकाणी होता असं त्या ठिकाणी बोलू लागले.
अंगळ मंगळ नंद भाषा सयगणी टुपाय घसा, प्राण्यान कळे ससा दलालायचा द्वैताचा.
द्वैताचा दलाल असतो महाराज असताना. आता द्वैताचा दलाल काय म्हणले महाराज, आता दलाल महाराज असताना परमार्थामध्ये झाले, दलाल महाराज असताना बाजारातही झाले, दलाल महाराज शेती विकण्यापासून दलाल आहे. याची शेती विकायची असती त्याला घ्यायची असती आणि ते तिसराच मध्ये दलाल शिरतय. अशा प्रकारचं दलालच त्या गावात काही चालत नव्हतं असं त्या ठिकाणी बोलू लागले.
भारत नगरी लोक चतुरस अवधी एकांगीवर होता द्वैताचा संचार वर्ती सत्वर खेदिती.
अहो, भरत नगरीचे चतुर असणारे महाराज अशा प्रकारचे लोक होते, हुशार होते, ज्ञानवंत होते, पंडित होते, गुणवान होते. का होते महाराज? कारण त्याला महाराज असताना रामाच्या भजनात तल्लीन होते. रामाचा विषय सगळ्याला माहीत होता, एका वचनानं चालत होते, म्हणून अशा प्रकारचं बोलू लागले.
एक एक उदी मायचा कळी सगळे आकाशा द्वैताची तेत कोण दशा परंपरेच्या विनटाल्या.
विनाटारे. अहो, दैताचा विषय चालत नव्हता, दलालाचा विषय गावामध्ये चालत नव्हता, दलालाला गावामध्ये शिरूच देत नव्हते. म्हणून अशा प्रकारचं भरत नगरीमध्ये सुखानं सगळे गावामध्ये नांदत होते. असं कोण बघू लागलं? हनुमंतराया भरताच्या गावाला बघून बोलू लागले.
हाटवटिया चौबारे कथा कीर्तन चौफेरे गाता राम कीर्ती गजरे अंबर धरे तुषारी.
अहो महाराज असताना झाडं भजन म्हणायला लागलेत महाराज. अशा प्रकारचं आहे ना, पशु पक्षी असताना भगवंताचं भजन म्हणायला लागले. असं त्या ठिकाणी त्या गावात कोण असताना भरत हनुमंतराया त्या ठिकाणी पाहू लागले.
आनंद भरताच्या मनी गेले शून्य तत्व बुडवली चैतन्य घन होऊन निर्विकार झाली स्तुतीरा.
अहो निर्विकार असताना सगुण निराकार सगुण असताना अशा प्रकारचा भगवंत राममय असताना कोणला गेलेला होता, दुसरा विषय त्या ठिकाणी नव्हता, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
गर्जता राम नाम कल्लोळे गंगनावग्याची भवरले मोक्ष पळी लग्न आले एके झाले हरिरंगी.
अहो हरिरंगामध्ये भजनामध्ये महाराज लोक असताना तल्लीन झाले होते महाराज. दोन्ही असताना अशा प्रकारचे आहे ना, एक चंद्रभागे तिरी एक उभा तिरी असणार अशा प्रकारचा पांडुरंग आहे ना. दोन्ही पांडुरंग माझे उधळ तिरंग, म्हणजे माझा आतमधला जो पांडुरंग आहे आणि बाहेरचा जो पांडुरंग आहे दोघंही एका सोबत असताना नाचत होते, म्हणून दलालाच त्या ठिकाणी काही चालत नव्हतं.
देखता नगरावर तांत कपी स्वानंद डुलत पुढे देखिला भरता स्मित सोय झाला.
त्या ठिकाणी भरत नगरीचे माझा सगळं असताना विषय कोण हनुमंतानं पाहिला, नगरापर्यंत महाराज पोहोचला. पोहोचला महाराज असलेले गाव असताना अशा प्रकारचं एवढं सात्विक, एवढं महाराज असताना गुणवान बघितलं, आनंद वाटला महाराज आणि डोलू लागला आणि रामाचं भजन त्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
जटाधारी वल्कालंबर तापसेची मनोहर राजीवलोचन श्याम सुंदर अति मनोहर साजिरा.
सुंदरचे ध्यान उभा विटेवरी करकटेवरी ठेवून या गळा तुळशी हार कासे पितांबर, अशा प्रकारचा वळकळा घातलेला महाराज अशा प्रकारचा आहे ना त्या ठिकाणी असणारा रामासारखाच जटाधारी अशा प्रकारची मूर्त कोण हनुमंतरायानं पाहिली. पाहिल्याच्या नंतर काय झालं?
हनुमान गुण लावणे कळावी नाट्य परचन वदने देखता कपी उद्गिन रघुनंदना येते काला.
येते कैसाला.
ओ महाराज, बघितलं, बघितल्याबरोबर महाराज अशा प्रकारचे आहे ना, रामराया महाराज या ठिकाणी आले असतील कसे? हा, आज लक्ष्मणाला सोडून इथं आले असतील कसे? असा भ्रम कोणाला तयार झाला? माणसाला भ्रम तयार होऊच नाही आणि भ्रम तयार झाला की माणसाला शंका निर्माण होते. म्हणून महाराज आहे ना, शंका निर्माण झाली की दुसऱ्याबद्दल महाराज असणारा दोष निर्माण होतो. म्हणून असताना महाराज असणारा माझा रामराया या गावात कसा आला असावा असा विचार मनामध्ये कोण हनुमंतराया करू लागले तर.
मनोमय करून नमन रण पुरुषार्थ जोबून काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझा.
अरे मनोमय मनासून महाराज, मनातल्या मनात असताना नमस्कार करतात, हे की नाही? आपणही महाराज मंदिर गेले की मनातल्या मनात नमस्कार. हा, जाताना मंदिर कुठं दिसलं की मनातल्या मनात नमस्कार, है की नाही? मनोजवं मारुततुल्य वेगम अशा प्रकारे म्हणतो ना. मग तशा प्रकारचा मनोमय असताना मारुतीरायानं नमस्कार केला आणि या ठिकाणी माझा रामराया कसा आला असावा असा विचार करू लागले.
मन तोषी आत्मा राम दिसायचे दुःखाचा राम रणी सांडिला युद्ध धर्म परमा धर्म तू केला.
ए रामा, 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 काय तू असणारा धर्म केलास? हा, स्वतःला आत्माराम समजायला लागलेला आहेस. हा, तू दुःखाचा राम आहेस, तू विघ्नहर्ता राम आहेस. तू असं दुःख का केलास? माझ्या लक्ष्मणाला सोडून आलास, इथं कस काय आला? अशा प्रकारचा मनामध्ये विचार करू लागला.
वीर वीर परम उदार रण परिणाम असुर पुराणे गरजते अपार ते समग्र लटकेची.
अरे तुला पुराणामध्ये तुझं नाव घेतात. अहो महाराज असताना अशा प्रकारचं सहा शास्त्र 18 पुराण मुखोगत तुझं भजन करतात, हे सगळं खोटं आहे, असा कोण हनुमंतराया बोलू लागला.
लटके तुझे कुळाची, लटके तुझे वरता सकाळ, लटके तुझे परता बळ, लटका केवळ पुरुषार्थी.
लटका तुझा कुळ लटका, तुझं सगळं लटका बोला.
तुझं पुरुषत्व नाही काही, स्त्रीत्व तुझं माझं नाही, नपुसकावून पायी हे सत्वही लटकाची.
तुझं स्त्री, तुला स्त्री म्हणावं तू स्त्री नाही, नपुसक म्हणावं नपुसक नाही, सगळं तुझं कुळ असताना लटकाय असं त्या ठिकाणी बोलू लागले.
लटकी तुझी धृती कीर्ती, लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटका निश्चिती श्रीराम.
श्रीरामा, तुझी शौर्यगाथा लटके, तुझी स्तुती लटके, तुझं सगळं काही खोटं आहे असं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
व्यर्थच वाढविले नाम व्यर्थ.